नमस्कार. पश्चिम महाराष्ट्र कोकणात पावसाचा तडाखा, जाणून घ्या पुढील चोवीस तासात कसे असेल हवामान. हवामान विभागाने राज्यात पावसाचा येलो अलर्ट दिला होता. दरम्यान पश्चिम महाराष्ट्र कोकणातील सिंधुदुर्ग आणि गोव्यातील काही भागात विजांच्या कडकडाटासह अवकाळी पाऊस झाला आहे. अचानक पावसामुळे जनजीवन विस्कळीत देखील झाले आहे. हवामान विभागाने राज्यात पावसाचा येलो अलर्ट दिला होता. दरम्यान पश्चिम महाराष्ट्र कोकणातील सिंधुदुर्ग आणि गोव्यात काही भागात विजांच्या कडकडाटासह अवकाळी पाऊस झाला आहे. अचानक पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. अवकाळी पावसामुळे उकाड्यापासून थोडासा दिलासा मिळाला असला तरी शेतीचे नुकसान झाले आहे. पुढील चोवीस तासात अवकाळी या परिस्थिती सुधारणा होणार आहे. दक्षिण महाराष्ट्रात ढगाळ वातावरण राहणार आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार शनिवारपासून राज्यात पुन्हा अवकाळी पावसाची पूरक वातावरण निर्माण होणार आहे. तसेच सांगली, सोलापूरमध्ये पावसाचा इशारा जारी करण्यात आला आहे. दरम्यान पश्चिम महाराष्ट्र वगळता राज्यातील उर्वरित भागांमध्ये मात्र सूर्याचा आग कायम राहील. काही ठिकाणी अडोतीस ते एकोणचाळीस अंशापर्यंत तापमान जाण्याची शक्यता आहे. मुंबई, ठाणे, पालघरमध्ये उष्णघात आपला उष्णता पाहायला मिळत आहे. राज्यात मागील बारा तासामध्ये हवामानात झालेल्या बदलाचा परिणाम पुढील चोवीस तासामध्ये हवामानावर होणार असल्यामुळे कमाल किमान तापमानात मोठी हालचाल पाहायला मिळणार आहे. तर असेच नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.